त्याच्याकडे लक्ष देत नाही. आपण जे करायचं ते करतच नाही, भलतीकडेच काही करतो. विठ्ठल विठ्ठल. राष्ट्रीय संत जगद्गुरु तुकडोजी महाराज त्यांचे खूप अभंग प्रसिद्ध आहेत. एक अंधश्रद्धा आणि कर्मकांडावर हल्ला चढवणारे ते असे म्हणतात, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव आशाने पावत नाही र. अरे दगडाचा देव त्याला वडाऱ्यात भेव, आणि सोन्या रुपयाचा देव त्याला सोनारात भेव. अरे देव आशाने पावत नाही र, आणि देव बाजारचा भाजीपाला नाही रे. अरे देव आशाने पावत नाही र,
देवाच्याने पावायचं नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देवाच्याने पावायचं नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
अरे महिने भाव म्हणे देवा मला,
देवा मला मनी नाही भाव मला, देवा मला पाव, देवा आशाने पावायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही, देवाच्याने पावायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
माझ्या बांधवांनो, माझ्या माता भगिनींनो, पुन्हा एकदा तुम्हाला कळकळीची विनंती या ठिकाणी करतोय. अनेक संतांचे, पंतांचे, संतांचे, महापुरुषांचे आणि धर्मसंस्थापकांचे काही जे माया मोहाचे जे पाश आहेत, हे व्यसनाचे, बेशिस्तपणाचे जे पाश आहेत, भांडण तंट्याचे जे पाश आहेत, हे पाश सगळे तुम्ही तोडले पाहिजे. आणि हा जो मनुष्य देह मोठ्या कष्टाने आपल्याला मिळालेला आहे, 84 लक्ष कोटी योनी एवढ्या फिरून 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 आपल्याला हा देह मिळाला. आणि अनंत कोटी ब्रह्मांडाला सामावून घेणारी किमितेय पोकळी, ह्या एवढ्या मोठ्या अनंत कोटी ब्रह्मांडामध्ये कुठेतरी आपली सूर्यमालिका आहे. एका विश्वामध्ये कुठेतरी आपले एक ब्रह्मांड आहे, त्या ब्रह्मांडाच्या कुठेतरी एका विश्वामध्ये आपली सूर्यमालिका आणि आपल्या सूर्यमालिकेच्या एका ग्रहावर, पृथ्वीवर आपण भगवंताने आपल्याला जन्म घातला. पृथ्वी ग्रह म्हणजे खूप थोर मोठा ग्रह.
बॅटरी लय दमदार.
आणि त्यातही जलचर भूचर उभचर अनेक आहेत, पण सगळ्यांपेक्षा आपली जडणघडण वेगळी आहे.
अजून 120 मिनिट.
आपण दोन पायावर उभे आहोत. प्रचंड मोठा संगणक आपल्या मस्तकावर आहे. आपण विचार करू शकतो.
आलाय का मित्र, आलाय कुठपर्यंत?
मग हा विचार आपण चांगलाच केला पाहिजे.
राजूरच्या पाठीमागं होता.
वाईट विचार डोक्यात कशाला घ्यायचे?
राजूरच्या धाब्यावर पाठीमागं होता रस्त्याने.
परमपिता परमेश्वराच्या सानिध्यात जाण्यासाठी आपल्याला हा देह प्राप्त झालेला आहे.
राजूरच्या पुढे निघाला असं.
म्हणून आपण एक आगळी वेगळी समज आपल्यामध्ये आणा
कार्यक्रम तर खतरनाक आहे म्हणा, खतरनाक कार्यक्रम आहे.
आणि आपणही दुसऱ्याला चांगलं शिकवा, मुलाबाळांना चांगले शिष्टाचार लावा.
त्यांना माहित नाही.
शरण जा परमपिता परमात्म्याला.
माझ्या मनाला गोचंद, माझ्या मनाला गोचंद, माझ्या मनाला गोचंद, गोविंद गोविंद, माझ्या गोविंद गोविंद, माझ्या मनाला गोचंद, माझ्या मनाला
त्यासाठी त्यांनी दिले. आपण हे जाणा आणि दुसऱ्यालाही जाणवा, दुसऱ्यालाही सांगा. तुमच्या समोर एखादी माता भगिनी मिसरी लावित असेल तर तिला टोका, बाई हे करू नको, हे चांगलं नाही, याच्यामुळे कॅन्सर होतो. तुमच्या जर कोणी तंबाखू खाणार असेल, विडी पिणार असेल, मद्यप्राशन करणार असेल तर त्याला मी आज घोरपडा माईच्या समोर कळकळीची विनंती करतो का बाबा हो, हे सगळं थांबवा, याच्यामध्ये काहीच नाही. खूप मोठे मोठे आजार तुम्हाला होतील, लाखो रुपये तुमच्या दवाखान्यात जातील, तुमच्या लेकराबाळाच्या तोंडातले पैसे सगळे तिकडे जातील. आणि एखादा मोठं काही तुमच्या रानातलं शेतातलं एखादं झाड असतं, त्याला भिरूड भरतो, त्याचे सगळे पाने पिवळे होतात, वातत गळून पडतात, एक एक फांदी गळून पडती, वाऱ्याची मोठी झुळूक येते आणि सगळं झाड खाडखान जमिनीवर कोसळून पडतं. तसाच प्रकार या व्यसनामुळे आहे माझ्या बांधवांनो. आणि भिरूड भरला पक्षी व्याकुळ आता करावे काय, रक्तामधले जहर वाढले मृत्यू ओढतो पाय, मन मागते लाजवाळा सारे गेले दूर, अरे कुंपण तुटल्या शेतावरती दुःखाला एकूर. जेव्हा मोठा आजार झालेला असतो, एड्स सारखा, कॅन्सर सारखा, तेव्हा डॉक्टर म्हणतो याला घरी येऊन जा, याचा संपला आता, औषधाचा उपयोग होणार नाही. मग अशा वेळेला तो माणूस तुम्ही घरी आणता, घरातही ठेवत नाही, कारण त्याचं इन्फेक्शन होईल, व्हायरस इन्फेक्शन, दुसऱ्याला आजार होईल, म्हणून त्याला लांब रानात कोपी झोपडी बांधून देतात, राहायचे तिकडे. आणि मग
काळाची आवडी पडलिया देवा, काळाची आवडी पडलिया देवा, काळाची आवडी पडलिया देवा, काळाची आवडी पडलिया देवा.
पडल बा देवा, काळाची उडी पडल बा देवा, काळाची उडी पडल बा देवा, काळाची उडी पडलिया देवा, काळाची उडी पडलिया देवा, काळाची उडी पडलिया देवा, काळाची उडी पडलिया देवा, काळाची उडी पडल बा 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 देवा. सोडविना तेव्हा माय बाप, सोडविना तेव्हा माय बाप, सोडविना तेव्हा माय बाप, सोडविना तेव्हा माय बाप. काळाची उडी पडलिया देवा, काळाची उडी पडलिया देवा, काळाची उडी पडलिया देवा, काळाची उडी पडलिया देवा.
आज खरं म्हणजे अतिशय मोलाचा असा संदेश तुकाराम महाराजांच्या या अभंगातून आपण घेतलेला आहे. अनेक प्रकारचे दाखले तुम्हाला दिलेले आहेत. तर माझ्या बांधवांनो, पुन्हा एकदा तुम्हाला कळकळीची विनंती करतो, जो वाचील तो वाचेल, वाचा. सगळ्याच प्रकारचे धर्मग्रंथ वाचा, पुस्तकं वाचा, तुमच्या मुलांना वाचन संस्कृतीकडे वळवा, कारण अलीकडे फार अवघड झालं. आणि उगवून येणाऱ्या माणसांचं पीक याला चांगलं खत पाणी घाला, चांगल्या शिष्टाचाराचं, वैचारिकतेचं, तेव्हा कुठं टरबून चांगल्या प्रकारचं सकस तुमचं घर, कुटुंब, तुमचं गाव, तुमचा तालुका, तुमचा जिल्हा, तुमचा देश निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. हे एक तुमच्या देशाचे आधारस्तंभ आहे. त्या मुलांना चांगलं घडवा, स्वतःही घडा आणि मुलांनाही घडवा. या ठिकाणी मला तुम्ही संधी दिली प्रबोधनाची. मी काय कोणी मोठा कीर्तनकार वगैरे नाहीये, तुमच्यातलाच एक जण सामान्य माणूस आहे. नोकरीच्या निमित्ताने आज तुमच्या माझ्या गाठी भेटी पडल्या आणि ती नोकरी माझी पोलीस खात्यात खूप मोठ्या समज गैरसमज पोलिसांबद्दल आहे.
हॅलो. हां. अजून तरी 20 एक मिनटं चालेल, या लवकर या.
परंतु मी सांगू इच्छितो, पोलीसही आहे तुमच्यातले, तुमच्या वंशातले, हाडा मांसाचे आणि लाल रक्ताचे तुमचेच आहेत आप्त ते.
हां
आणि तुम्हा स्वातंत्र्य त्यांनाही होते कोणी एके काळी, पण आता त्यांनीच आपल्यातील स्वातंत्र्य हिरावून गाठोड बांधून निसंगपणे ठेवलंय गावाच्या विशीवर आणि घेतलंय हाती व्रत सद्रख रक्षण लाय खल निग्रह लाय.
हा, ये लवकर ये. टनमध्ये खांडी तिकडं थोडं पाठीमागं.
सज्जनांचं रक्षण आणि दुर्जनांना शासन केवळ तुमच्यासाठी, केवळ समाजासाठी नव्हे, समाजातील प्रत्येक घटकांसाठी. माझ्या बांधवांना तुमचेच आहेत ते.
आणि जेव्हा ही आगळी वेगळी समाजसेवा ते करतात, 24 तास बांधिलकी, 24 तास नोकरी. काही मोठा सणवार आला आमच्या सुट्ट्या बंद, मुलाचे ऍडमिशन घ्यायचे असतात सुट्टी नाही, कोणाच्या लग्नाला जायचं सुट्टी नाही, कोणाचा दावा असतो सुट्टी नाही. आणि मग लोकांचा गैरसमज होतो, फुगीर त्याच्या नादाला लागायला. अहो खूप अवघड आहे. घरात डोळ्यांची उघडझाप व्हावी आणि काहीच दिसू नये, तोच तो गडद अंधार. त्याप्रमाणे तेच ते 24 तास नोकरीतील विचार कायद्याचे कुठले जगात असू नये एकटा पिंजऱ्यातील पोपटागत म्हणजे पोलीस. बाहेरून खूप दुरून डोंगर साजरे, पण इथं काय चालत हे आमच्या आम्हाला नाही. माझी एक कविता, माझे बरेच पुस्तकं येऊ घातले, ज्या कवितेला राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळाला. जाता जाता ते तुमच्या समोर ठेवतो. पोलिसांच्या व्यथा मांडणार आणि अमावस्याची काळी राख अंगाला लावून पुनवेचा चंद्र समाजात आणता आणता सहज आम्ही मागे वळून पाहतो, तेव्हा दिसतं आमच्या हिरव्यागार जीवन धरतीचं झालेलं रखरखीत वाळवंट. समाज सागरातील विषारी अक्टोपसांचे पाश कायद्याच्या कुऱ्हाडीने तोडता तोडता करावा लागतो सामना अनेक संकटांचा सर्वस्व पणाला लावून. तरी माझ्या बांधवांनो, सतरक्ष नलाय खल निग्रह नलाय ह्या एकनिष्ठ कर्तव्याच्या दिव्यातील आम्ही संपूच देत नाही, ते ठेवतो तेवतवार भयान तुफानाते कायमची, भयान तुफानाते कायमची. अरे मुंबईसारख्या ठिकाणी अतिरेक्यांनी हल्ला केला, माझे अनेक पोलीस बांधव गेले. आता काल परवा नक्षलवाद्यांनी गाडी उडवली, तुमच्यातलेच, तुमचेच आहे. तर समज गैरसमज कृपया करून घेऊ नये. आणि जे तंटामुक्ती अभियान तुमच्या गावासाठी सगळ्यांनी सहकार्य करा आणि हा आगळा वेगळा फायदा या ठिकाणी घ्या. झालेली सेवा सद्गुरूंच्या चरणी अर्पण करतो, तुमच्या सर्वांच्या चरणी
विठोबा रखुमाई, जय जय रखुमाई, विठोबा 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 रखुमाई.
पुंडलिकावर देव हरी.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली, हे ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
थांबलो.